अटोलिन इंडिया जागतिक बाजारपेठेतील योगदानकर्ता अटोलिन कंपनीचा भाग असून चाकण, पुणे येथे या कंपनीने नवीन उत्पादन सुविधा सुरू करून आपल्या कार्याचा विस्तार केला आहे. अटोलिनचा हा भारतातील पहिला प्रकाश योजना, HMI प्रणाली आणि इलेक्ट्रॉनिक्स सुविधा देणारा प्लांट आहे, ज्यामध्ये 2 वर्षात 200हून अधिक अत्यंत कुशल आणि अनुभवी कर्मचाऱ्यांची टीम कार्यरत आहे. अत्याधुनिक प्रक्रिया आणि तंत्रज्ञानामुळे अटोलिन भारतीय बाजारपेठेतील सर्वात मोठ्या ग्राहकांसाठी, खास करून टाटा, टोयोटो, महिंद्रा आणि स्कोडा VW यांसाठी प्रगत उपाय आणि घटक तयार करेल. नवीन कारखान्यात विकसित होणाऱ्या प्रकल्पांमध्ये महिंद्राच्या नवीन इलेक्ट्रिक वाहनासाठी लागणाऱ्या तसेच टाटाच्या सफारी आणि हॅरियर मॉडेलसाठी लागणाऱ्या प्रकाशयोजना तसेच नाविन्यपूर्ण टच कंट्रोल पॅनल प्रकल्पाचा समावेश आहे. ह्या प्रकल्पामध्ये अत्याधुनिक सजावटीच्या smart surface, multicolour ambient lighting, capacitive switches आणि इलेक्ट्रॉनिक्स याचा समावेश आहे. अटोलिन जगातील सर्वात मोठ्या ऑटोमोटिव्ह बाजारपेठेतील एक क्षमता म्हणून तंत्रज्ञान व्यवसायात आगामी वर्षांमध्ये कंपनीच्या वाढीमागील प्रेरक शक्ती असेल.
Contribute to Indian society, especially to the kids. We have two programs, one in Tamil Nadu, another one here in Pune, where we are supporting schools, also the village where they are with different actions. And every year we have the visit of Spanish representative from our company to make sure that it's going in the right track. And also, of course, we have a compliance and audit yearly done to make sure that the money is spent in the right way. But really, we are very committed to our company. We're a family company, no? So we look a lot into the, we respect a lot the values and the people, and we are happy to contribute like this to India.
In 2 minutes.
Rolling.
अँटोलिन तर्फे आज लाइटिंग अँटोलिन लाइटिंग इंडिया प्लांटचं उद्घाटन आज झालं. आमचे चेअरमन श्री अर्नेस्टो अँटोलिन आणि टाटा मोटर्सचे चीफ पर्चेसिंग ऑफिसर हेमंत बर्गे यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. त्याप्रसंगी Alfonso Martinez, India CEO, and Jorge Suarez, who is lighting BU head, was also present. Biswaranjan Mohanty, J plant lighting BU head आहेत, ते सर्वार्थाने या प्लांटसाठी रिस्पॉन्सिबल आहेत. ते सुद्धा या प्रसंगी आपल्याबरोबर आहेत.
Antolin mainly या ठिकाणी HMI आणि लाइटिंग हे प्रोडक्ट्स बनवणार आहे आणि मेजरली टाटा मोटर्सपासनं या प्लांटची सुरुवात होती आहे. भविष्यात महिंद्रा अँड महिंद्रा, स्कोडा फोक्सवॅगन, मारुती सुझुकी आणि इतरही OEMs बरोबर काम चालू आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीज चालू आहेत.
So Antolin is committed with Asia. We arrived in India in 1998, and the India market is booming. We are expecting to reach the 6 million in just 3-4 years, and this is very, very important for us to be here. And this plant that where we are inaugurating today is one example of our commitment to this region, to India, Chakan, in order to produce smart products that are requested today by the OEMs, by the local OEMs. And we are expecting a very big success with our Indian team making this kind of innovative and smart products.
जैसे कि टाटा मोटर्स का प्रोडक्ट चालू किया हुआ है, टच कंट्रोल पैनल्स, जो कि अभी मार्केट में बहुत अच्छा चल रहे हैं, हैरियर, सफारी। एंड उसके साथ साथ हम लोग अभी टाटा का नया इलेक्ट्रिक EV vehicle platform में भी हम काम कर रहे हैं और टाटा पंच, उनके लिए भी हम मिडपैट सिमिलर डिज़ाइन प्रोडक्ट हम डेवलप किया हुआ है। ग्रुपा एंटोलिन का हमारा खासियत ये है कि हम लोगों का पास जो कैपेसिटी है, design, development, all solution under one roof, वो हम लोग एक्चुअली उसको प्रायोरिटी देते हैं एंड उसी हिसाब से हम आगे को फ्यूचर न्यू टेक्नोलॉजी के साथ न्यू प्रोडक्ट डेवलप करने के लिए कंटिन्यूटी रहेंगे।